महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटीचे ब्रीदवाक्य प्रवाशांच्या सेवेसाठी असे आहे. परंतु पाचोरा आगाराची पाचोरा ते पुणे एस टी बसची ही अवस्था बघून आपण काय म्हणाल? होणाऱ्या अपघाताचे प्रमाण बघता प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी हा व्हिडिओ मनसे विद्यार्थी सेनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष कृष्णा दुंदुले यांनी हा व्हिडिओ व्हायरल करत केला प्रश्न उपस्थित. राज्य परिवहन महामंडळाचे आता तरी डोळे उघडतील का, असा प्रश्न विचारला जात आहे. पहा सविस्तर व्हिडिओ.
आता एवढे प्रवासी, मी सुद्धा जीवाची म्हणजे बाजी लावून या बसमध्ये प्रवास करतोय. हे ड्रायव्हर दादा आपलं पूर्ण कॉन्फिडन्स बस चालवताय, पण त्यांची स्टेअरिंग बघा, स्टेअरिंग बघू शकतो आपण कशा प्रकारे कुठल्या मानसिकतेमध्ये काम करताय. आणि ते जर बस नाही काढायचं बोलले तर त्यांना डायरेक्टली सस्पेंड करायची धमकी मिळते. अशा प्रकारचा भोंगळ कारभार जर आपल्या सरकारचा असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही सदैव रस्त्यावर उतरायला तयार आहे सामान्य माणसासाठी. आपण बघू शकता कशा प्रकारे हे एवढे प्रवाशांच्या जीवाची पर्वा न करता चालू आहे. एवढे प्रवासी बसले बसमध्ये, या प्रकारे स्टेअरिंग हलते. मुव्हिंग बघा, मुव्हिंग व्हायब्रेशन बघा, व्हायब्रेशन किती होते गाडी. बस आणि आईचा नंबर. बसमध्ये मी प्रवास करतोय आणि बघा अशा पद्धतीने बसेस रोड ऍक्सिडेंटचं प्रमाण यामुळे वाढत आहे की बसेसकडे लक्ष देत नाही गव्हर्नमेंट.